कागल, गडहिंग्लज आणि उत्तूर विधानसभा मतदारसंघासाठी वैद्यकीय शिक्षण आणि विशेष सहाय्य मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार hasanmushrif यांनी लिंगनूर दुमाला कागल येथे सकाळी साडेनऊ वाजता मतदान करून आपला मतदानाचा हक्क बजावला आहे.
विधानसभा मतदारसंघातील मतदानाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मतदारांच्यामध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये जबरदस्त एक उत्साह आहे. मला वाटते ही निवडणूक एक लाट आलेली आहे hasanmushrifांची, म्हणजे प्रचंड मतांनी मी विजयी झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मला वाटतो.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.